पाणी बचतीसाठी महापालिका सोसायट्यांना पत्र लिहिणार आहे. पाण्याचा काटकसरीनं वापर करण्यासाठी या पत्राद्वारे आवाहन केलं जाईल. पुढील काही दिवसांत हे पत्र पुण्यातील सोसायट्यांना मिळणार आहे. तर महापालिकेच्या दैनंदिन पाणी पुरवठ्यापेक्षा सध्या पाण्याची मागणी ही 10 ते 15% वाढली आहे. मात्र पुढे पाण्याचा दुर्भिक्ष जे आहे ते उद्भवू नये म्हणून आतापासूनच काटकसरीनं पाण्याचा वापर करावा अशा संदर्भातलं हे पत्र सगळ्या सोसायट्यांना दिलं जाणार आहे. पाणी बचतीसाठी महापालिका सोसायट्यांना पत्र लिहिणार आहे. पाण्याचा काटकसरीनं वापर करण्यासाठी या पत्राद्वारे आवाहन केलं जाईल. पुढील काही दिवसांत हे पत्र पुण्यातील सोसायट्यांना मिळणार आहे. तर महापालिकेच्या दैनंदिन पाणी पुरवठ्यापेक्षा सध्या पाण्याची मागणी ही 10 ते 15% वाढली आहे. मात्र पुढे पाण्याचा दुर्भिक्ष जे आहे ते उद्भवू नये म्हणून आतापासूनच काटकसरीनं पाण्याचा वापर करावा अशा संदर्भातलं हे पत्र सगळ्या सोसायट्यांना दिलं जाणार आहे.